अरे पाटल्या, टाइमपास करू नको आहे काय आहे. आम्ही चाललो धाराशिवला कलेक्टर ऑफिसमध्ये. अजिंक्य पाटलाच काहीतरी काम आहे आणि अजिंक्य पाटलाला जाता जाता पाणी प्यायचं होतं, म्हणून एका सुंदर बारक्या हॉटेलमध्ये आम्ही हायवेच्या कडाला थांबलेलो. हायवे चालला इथून सोलापूर, धुळे, बीड. पाटील, किती वेळ लागेल आपल्याला कलेक्टर ऑफिसमध्ये?
हा. तास, एक तास लागेल.
एक तास कशाला तुझ्या यायला?
बरोबर.
हा?
एक तास.
एक तास कशाला?
15 मिनिटं, 20 मिनिटं, 25 मिनिटं.
मला 5 मिनिटं लागेल म्हणून आणलंय आणि आता म्हणतोय तास तास लागेल म्हणतोय.
6-6 महिने थांब.
आता काही इलाजच नाही, इथून तर जाता येत नाही. एका मिनिटात होईल म्हणला काम, आता म्हणतोय तास लागेल. तुझ्यासारखा खोटारडा प्राणी मी कुठं बघितलं नाही पाटल्या. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आता कलेक्टर ऑफिसमध्ये भेटू आपण. अरे पाटल्या, टाइमपास करू नको, आहे घायला लवकर जायचंय आपल्याला. मला आहे घायला तू 10 मिनिटं, 10 मिनिटाचं काम आहे म्हणून आणलंय, तास झालं गाडी रेडी तुम्हाला. मुतायला थांबून पाणी प्यायला थांब, तुला अक्कल आहे का? हा, तुला लाज वाटली पाहिजे.
तिथं पाऊस आहे आणि इथं काहीच दिसणार नाही.
हा, तू काय शास्त्रज्ञ आहे काय? तिथं पाऊस आहे तिथं काय नाही. अरे गॉगल आहे, कुणी घातला होता तुझ्या असल्या ह्या वातावरणात? हा, गॉगल काढ म्हण पाटल्या, दिसत नाही. तरी पण पावसात अडकलो होतो आम्ही धाराशिवला. आता इथं क्रीम रोल मागवलाय. कसला आहे?
चांगला आहे. अर्धा अर्धे देतो तुकडे.
अर्धा अर्धा नाही, अक्का द्या. हे अर्धा अर्धा मला अर्धा अर्धा असतो, अक्का द्या की जरा. मस्त क्रीम रोल खातो आणि डायरेक्ट धाराशिवला जायचे आपल्याला. पाटील आहे, तुझ्यामुळे उशीर व्हायला लागला माधुरचोद. पाटीलच्या पावसात न भिजण्याचं जुगाड बघा एकदा. पाटील असलं कसलं जुगाड लावले, पावसात भिजू नाही. माझं डोकं उघडत आहे, पण पाटीलनी स्वतःसाठी जुगाड बघा कसलं केलंय. टोपीत कॅरी बॅग टाकली, आता कॅरी बॅग आणि टोपी सोबत. अरे मला
तुला कॅरी बॅग घ्यायची?
कुठे घ्यायची मला कॅरी बॅग? आता मी पण
खूप हुशार आणि मोठं डोकं आहे तुझं.
आपसे में कोई ऊपर है।
आपलं डोकं आता मस्त कॅरी बॅग आता पॅक केलंय
चला चला, पाऊस कमी झाला, पाऊस.
पावसापासून वाचण्यासाठी. पाऊस चालू झाला, बेकार पाऊस चालू झाला मित्रांनो. पाटलाला पाटील करायला लागलाय टाइमपास. पाटल्याला भेटलाय शिक्का. कशा शिक्का पाटल्या?
काय तर हा रावसाहेब काय ते.
खरं काय ना राहणार काय घाल्या तुझ्यामुळे झालाय सगळा दिवस मातीत गेलाय. मी घरी झोपला असतो चांगला. आहे गेलाय असल्या नरकात आणलंय मला. तिकडं आबाळ बघ कसलं आलंय भंगार. इकडे बघून बोल.
लय अवघड.
कसलं आणलंय मग आहे घाल्या मला इथं.
बरं.
आता आम्ही ऑफिसमध्ये पोहोचलो. चक्क ओलं केलंय मला पाटल्याने. हो का, कसलं ओलं केलंय. आणि आता ऑफिसमध्ये पोहोचलो जिल्हाधिकारी कार्यालयात. आता त्याचं काम फक्त काय आहे, 5 मिनिटाचं कोणाला तरी फोन लावून द्यायचा आहे आणि त्याच्या साहेबाला बोलायला लावायचं. एवढंच 5 मिनिटाचं काम आहे. आणि मला वाशिम धाराशिवला आणलंय, अख्खं भिजलोय. ऑफिसमध्ये तर काम झालं नाही पाटलाचं. आणि पाटल्याने आता पावसात भिजलोत म्हणून हुळूक पाणी चहा पाजायला आणलंय 5 रुपयाचा. काम तर हे झालं नाही शेट. अख्खा दिवस यांनी मातीत घालीलाय, अख्खं डोकं भिजलंय. आता दुखणं तर 100%च आहे. ह्याला तर काय होत नाही, कारण की ह्यांनी ते जुगाड घातलं होतं टोपीचं. मी अख्खा ओला झालोय, त्याला काय काळजी नाही आणि काय नाही. जाता जाता म्हणतोय आता मंचुरियन सूप पाजतो तुला पांडुरंगमध्ये. बघू आता किती खरं आहे किती खोटं आहे त्याचं. पाटल्या पाजणार आहे की नाही?
हम्म.
हा इकडे बघ.
होय होय.
काय होय होय करतो बेट्या, लाज वाटली पाहिजे माधुरचूत तुला.
100%. 100%.
100%. काम तर झालंच नाही या भादराचं. काम तर काय होतं, फक्त साहेबाला फोन लावून द्यायचा होता कोणाला तरी. 5 मिनिटाचं काम आहे. 40 किलोमीटर ह्याने आणले. आता वाजलेत 5 आणि आम्हाला इथून जायचंय आता डायरेक्ट 40 किलोमीटर वापस. आणि भर पावसात जायचंय. पाऊस तर मरणाचा यायला लागलाय. पाऊस तर काय थांबायची नाम घ्याय नाही. 5 मिनिटाच्या कामामुळे अख्खा दिवस तिने मातीत घालवलाय आणि पावसात आणले मित्रांनो, चक्क पावसात. ह्याला लाज वाटली पाहिजे.